देशभरातील निवडणुका एकाच वेळी घेण्यासाठी वन नेशन वन इलेक्शन ही संकल्पना पुन्हा चर्चेत आलेली आहे. मोदी सरकारने यासाठी महत्वाची पावले उचललेली असून संसदेच्या विशेष अधिवेशनात वन नेशन वन इलेक्शन विधेयक सादर करण्यात आलेले आहे. माजी राष्ट्रपती Ramnath Kovind यांच्या अध्यक्षतेखाली या विषयावरती अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आलेली आहे. चला तर या संकल्पनेचा इतिहास, त्याचे फायदे, तोटे आणि सध्याच्या घडामोडी जाणून घेऊया. वन नेशन वन इलेक्शन म्हणजे काय? वन नेशन वन इलेक्शन म्हणजे देशातील लोकसभा आणि सर्व राज्य विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळी घेणे. यामुळे सततच्या निवडणुकांमुळे होणारा खर्च कमी होईल, प्रशासनावरचा ताण कमी होईल आणि विकास कामांवरती लक्ष केंद्रित करता येईल. निवडणुकींचा ऐतिहासिक आढावा. 1951 आणि 52 साली भारतात पहिली सार्वत्रिक निवडणूक झालेली होती, त्यामुळे लोकसभा आणि सर्व राज्य विधानसभेच्या निवडणुका एकत्र झालेल्या होत्या. हीच पद्धत 1957, 1962 आणि 1967च्या निवडणुकीपर्यंत कायम राहिली. मात्र 1967 नंतर केंद्रातील आणि राज्यातील सरकार एकाच वेळी बरखास्त झाल्यामुळे एकत्र निवडणुका घेण्याचे गणित बदलले. 1971 साली फक्त लोकसभेच्या निवडणुका घेण्यात आल्या आणि त्यानंतर राज्याच्या निवडणुका स्वतंत्रपणे होऊ लागल्या. परिणामी देशभरातील निवडणुकीचा कालावधी वेगवेगळा ठरला. वन नेशन वन इलेक्शनची गरज का? निरंतर निवडणुकीचा ताण. भारतात सातत्याने निवडणुका होत असल्यामुळे निवडणूक आयोग आणि प्रशासनावरती ताण येत असतो. निवडणुकीदरम्यान आचारसंहिता लागू झाल्यामुळे महत्वाची धोरणे अंमलात आणणे थांबते. खर्चात बचत. निवडणुकांमध्ये सरकार आणि राजकीय पक्षांचा मोठा आर्थिक खर्च होतो. उदाहरण पाहायचे झाल्यास 2019च्या लोकसभा निवडणुकीसाठी 60,000 कोटी रुपये खर्च झालेले होते. मतदारांचा टक्का वाढवणे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र घेतल्यास मतदारांचा टक्का वाढू शकतो, कारण एकाच वेळी मतदान होणार असल्यामुळे मतदारांचा सहभाग वाढण्याची शक्यता आहे. वन नेशन वन इलेक्शन विधेयकातील प्रस्ताव. संविधानातील कलम 83, 172 आणि 327 मध्ये सुधारणा प्रस्तावित आहे. लोकसभा आणि विधानसभांचा कार्यकाळ एका निश्चित तारखेला सुरू होऊन 5 वर्षाचा असेल. कोणतेही विधानमंडळ मध्यवर्ती बरखास्त झाल्यास त्या कालावधीचा उर्वरित कालावधीसाठी निवडणूक घेतली जाईल. फायदे. खर्चात बचत. वारंवार निवडणुकांवरती होणारा खर्च हा कमी होईल. प्रशासनाचा ताण कमी होईल. निवडणुकीमुळे प्रशासन आणि सुरक्षा यंत्रणेवरती येणारा ताण हा कमी होईल. विकास प्रक्रियेस गती. आचारसंहिता सतत लागू न झाल्यामुळे धोरण राबवण्यात येणारी अडथळे हे दूर होतील. मतदान प्रक्रियेतील सुलभीकरण. मतदारांना एकाच वेळी मतदानाची सोय उपलब्ध होईल, त्यामुळे त्यांचा वेळही वाचेल. तोटे. संविधानिक अडचणी. सर्व राज्यांच्या एकमतीने संविधानात दुरुस्ती करणे अत्यंत कठीण आहे. प्रादेशिक पक्षांची भीती. प्रादेशिक पक्षांचे म्हणणे आहे की स्थानिक मुद्दे आणि प्रश्न राष्ट्रीय मुद्द्यांमुळे दुर्लक्षित होतील. मध्यावधी निवडणुकींचा ताण. जर एखाद्या राज्यातील विधानसभा कार्यकाळ पूर्ण होण्याआधी बरखास्त झाली तर त्यासाठी तात्पुरत्या निवडणुका घ्याव्या लागतील, त्यामुळे पुन्हा खर्च होईल.
तांत्रिक आव्हाने. देशभरातील मतदारांना एकत्र करणे, पुरेसे ईव्हीएम्स उपलब्ध करणे आणि प्रशासनाची तयारी करणे ही मोठी जबाबदारी असेल. 32 राजकीय पक्षांनी या प्रस्तावाला पाठिंबा दिलेला आहे. विशेषतः भाजप या धोरणाचा जोरदार प्रचार करत आहे. 15 पक्षांनी या धोरणाला विरोध केलेला आहे. विशेषतः आम आदमी पक्ष आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यास तीव्र विरोध दर्शवत आहेत. पुढील वाटचाली. भाजपने वन नेशन वन इलेक्शनची संकल्पना पुन्हा सक्रिय करण्यासाठी महत्वाची पावले उचललेली आहे. रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली समिती याबद्दल सविस्तर अभ्यास करेल आणि त्यानंतर या धोरणाचा अंमलबजावणीसाठी पुढील पावले उचललेली जातील. निष्कर्ष. वन नेशन वन इलेक्शन ही संकल्पना देशाच्या आर्थिक आणि प्रशासकीय सुधारणेसाठी महत्वाची ठरू शकते. मात्र यासाठी संविधानिक अडचणी दूर करणे आणि सर्व राज्यांच्या सहमतीने पुढे जाणे गरजेचे आहे. या प्रस्तावाचे फायदे, तोटे आणि त्यांचा दीर्घकालीन परिणाम विचार लक्षात घेऊन अंतिम निर्णय घेतला जाईल. आपण आतापर्यंत या संकल्पनेचे फायदे आणि तोटे पाहिले आहेत. आता या संबंधी तुमचे मत काय आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.